नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हुपरीतील वादग्रस्त कोरवी कुटुंबावर हुपरी पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा, तिघे फरार. हुपरी नगर परिषद हद्दीतील सरकारी सिटी सर्वे नंबर 3151 व सिटी सर्वे नंबर 3152 जागेत राहणारे घाटे व कोरवी कुटुंब हे सदर सरकारी जागेत 40 ते 50 वर्षापासून राहत असून सिटी सर्वे नंबर 3151 या जागेवर कोरवी कुटुंब राहत असून सदर कोरवी कुटुंब ही जागा नावावर करण्याच्या हालचाली सुरू आहेत. दरम्यान 15/12/2023 रोजी संपत कोरवी, तुळशीराम कोरवी व लखन कोरवी व कुटुंब यांनी सदर जागा नावावर करण्यास काही अधिकारी व राजकीय पुढारी यांना सेटलमेंट करून नावे करण्यास हालचाली करत असताना निदर्शनास आले. पण सदर कुटुंब कायम वादग्रस्त विषयात चर्चेत असून कोरवी समाजाबरोबर वाद करत लखन घाटे व कुटुंब यांच्याबरोबर वादविवाद झाला व जातीवाचक शिवीगाळ केल्याने घाटे कुटुंबियांनी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाला. त्यावेळी एका गरीब वृद्धाची झोपडी जाळण्यात आली. हा गुन्हा दाखल करण्यात आला असताना व आता भा.द. वि. 436/34 प्रमाणे ॲट्रॉसिटी दाखल झाला आहे. तरी तुळशीराम कोरवी, संपत कोरवी, भूषण कोरवी, लखन कोरवी, पुष्पा माने, चंदू कोरवी, बल्लू कोरवी, हरी कोरवी यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला असून ते अद्याप फरार असल्याचे पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.